AWAZ कसमादेचा. बागलाण तालुक्यातील वटार गावापासून सुमारे एक किलोमीटर अंतरावर असलेल्या मोतीराम श्रावण खैरनार यांच्या शेतात शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली. या आगीत चार ते पाच ट्रॉली मक्याचा चारा व भुसा जळून खाक झाला. घटनेमुळे संबंधित शेतकरी आर्थिकदृष्ट्या मोठ्या अडचणीत सापडलाय. सायंकाळच्या सुमारास शेतातून धुराचे प्रचंड लोट दिसू लागल्यानं परिसरातील ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. आगीचा वेग प्रचंड असल्यानं स्थानिक तरुणांनी आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले, मात्र वाळलेल्या चाऱ्यामुळं आग वेगानं पसरली आणि काही वेळातच संपूर्ण चारा जळून खाक झाला. या परिसरातून महावितरणच्या विद्युत वाहिन्या शेत शिवारातून गेल्यात, मात्र अनेक वर्षापासून तारा लोंबकळत असून काही ठिकाणी इतक्या खाली आहेत की जाताना वाकून जावं लागतं. सरळ चालल्यास तारा डोक्याला लागण्याची शक्यता असते. रात्री अपरात्री या रस्त्यानं ये-जा करणाऱ्यांच्या जीवितास धोका निर्माण झालाय. याबाबत वायरमनकडे तक्रार करून देखभाल व दुरुस्ती होत नसल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. खांबाची उंची अपुरी असल्यानं अनेक ठिकाणी तारांमधील अंतर कमी झालं असून घर्षणामुळं एकमेकांना तारा लागून शॉर्ट सर्किट होत असल्याचं दिसून आलं आहे. याच कारणामुळं चाऱ्याला आग लागल्याचं स्पष्ट झालंय. शेतकऱ्यांनी महावितरणच्या हलगर्जीपणामुळेच हे नुकसान झाल्याचा आरोप करत तात्काळ भरपाईची मागणी केली आहे. या परिसरात बिबट्याचा वावर असल्यानं शेतकरी सांगतात, सिंगल फेज योजना सुरू असतानाही रात्री अपरात्री वीज पुरवठा खंडित होतो. अशावेळी शेतात जावं लागल्यास शेतकऱ्यांना बिबट्याच्या धोक्याला सामोरं जावं लागतं. त्यामुळे रात्री वीज पुरवठा खंडित होऊ नये अशी मागणी परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. शेतातून धुराचे गोळे वर येताना दिसले. धाव घेतली असता शॉर्ट सर्किटमुळे आग लागलेली होती. आम्ही तात्काळ आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र वाळलेल्या चाऱ्यांमुळे पूर्ण चारा जळून खाक झाला. शासनानं या घटनेची दखल घेऊन तात्काळ भरपाई द्यावी अशी मागणी बाधित शेतकरी चेतन मोतीराम खैरनार यांनी केली आहे.